नमस्कार, मी नवनाथ बन. करीअर मंत्र या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत. फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे आणि भावनेला माणुसकीकडे, शरीराला श्रमाकडे घेऊन जाण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि या शिक्षणाच्या वाटा कशा आहेत त्या शोधण्याचा आपण प्रयत्न या कार्यक्रमात बसू. जसं जेवल्यावर होणारं समाधान हे तात्पुरतं असतं, याउलट शिक्षणातून मिळणारी ज्ञानाची शिदोरी ही आयुष्यभर पुरते. पोटाची भूक भागवावीच, पण एक पाऊल पुढे जाऊन शिक्षण घेऊन माणसाने बुद्धीचीही भूक भागवावी, म्हणजे खरा माणूस तयार होतो. तर या शिक्षणावर आणि करिअरवर आपण बोलणार आहोत. त्यासाठी Dr Sudhir Yevale सर आपल्या सरकडे आलेले आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
आत्ताच 12वीच्या परीक्षेचा निकाल लागला आहे, कुठल्याही क्षणी आता 10वीच्या परीक्षेचा निकाल लागलेला आहे. तर साधारणतः 12वी नंतर जेव्हा एखादा विद्यार्थी पासआउट होतो त्याला करिअरच्या कुठल्या कुठल्या वाटा अवेलेबल आहेत?
सर्वप्रथम 12वी विद्यार्थी जे पास झाले त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर खूप वेगवेगळ्या संधी आहेत. आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, तीन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संधी आहेत. परंतु मी आज जी पर्टिक्युलर जी बोलणार आहे तर ती फक्त फक्त आर्ट्सवरती, आर्ट्समध्ये काय संधी आहेत याविषयी मी बोलणार आहे.
हो
तर आर्ट्स म्हणलं तर खरंच नकारात्मक बराचसा भाव आहे, बऱ्याच जणांचा भाव की आर्ट्सकडे काय वळून काय करणार आहात, मग इंजिनिअरिंगकडे चला, मेडिकलकडे जा किंवा मॅनेजमेंटचं एज्युकेशन घ्या.
हो हो
आणि तसं थोडं खरं बी आहे, कारण जे आज ज्या नवीन ज्या कन्सेप्टमुळे ज्या जॉबचे नेचर आलेलं आहे तर ते वेगळं आलं आहे. आर्ट्सकडं पर्टिक्युलर आर्ट्सकडं राहिलं नाही असं लोकांचा समज आहे. परंतु त्यापेक्षाही खरं करिअर जे आहे तर ते करिअर आपल्या आर्ट्समध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. जे मोठे मोठे ऑफिसर्स आहेत किंवा आपण ज्या उद्योजकतेकडे विचार करतो आपण किंवा ज्या करिअरच्या ज्या संधी आहेत, पत्रकारिता असेल समजा, तुमची नवीन लिडरशिप आलेली जी आहे, नेतृत्व आहे, या एक करिअरच्या संधी म्हणून आपण पाहू लागलेलो आहोत. आणि म्हणून आपल्याला आज असं लक्षात येतं की आर्ट्सचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे.
बरोबर. आर्ट्सचं महत्त्व वाढतंय, पण तू साधारणतः 12वी आर्ट्स किंवा आर्ट्सला तर सगळ्या विषयाच्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेता येतं.
बरोबर, बरोबर, हां, कुठले, बरोबर बरोबर.
12वीला आर्ट्स कॉमर्स कुठले असेल तर आर्ट्सला जाता येतं. तर साधारणतः 12वी नंतर कुठले कुठले कोर्स आहेत की जे विद्यार्थी करू शकतात?
तर 12वीनंतरचे खरं कोर्स आहेत तर आपल्या लक्षात येईल की 12वी आणि आर्ट्स जर आपण जर विचार जर केला तर आर्ट्समध्ये वेगवेगळे सब्जेक्ट आहेत.
केला.
आर्ट्समध्ये पर्टिक्युलर विषय काय असतात, अर्थशास्त्र असतं, समाजशास्त्र असतं, जर्नलिझम असतं म्हणा, किंवा लायब्ररी सायन्स असतं, शारीरिक शिक्षण असतं, राज्यशास्त्र असतं, मानसशास्त्र असतं, भूगोल असतं, होम सायन्स आहे, असे वेगवेगळे सब्जेक्ट आहेत.
हो,
मग या सब्जेक्टच्या संदर्भातून जो काय कोर्सेस आहेत तर याचा आपण जर विचार जर केला तर खूप लक्षात येईल की आपल्याला जाहिरातीसारखा एक खूप मोठं संधी आजच्या तरुणांना उपलब्ध झालेली आहे.
मोठं.
त्याचबरोबर आपल्याला शारीरिक शिक्षणाच्या बाबतीत जे खेळाकडे आपण जी संधी पाहतो आहोत तर खेळ खूप महत्त्वाचा मानला जातो आहे, कारण आपला देश तर खेळात खूप मागे आहे आणि त्यामुळे आपल्याला जर खेळाकडे जर चांगले प्रशिक्षक जर मिळाले तर शारीरिक शिक्षणासारखा जो विषय आहे खूप ते आपलं दुर्भाग्य म्हणायचं या गोष्टी.
हो हो. चीनला 50-50 मेडल मिळतात आणि आपल्याला 2 मिळाला ना.
आणि का तर आपण ग्रासरूट लेवलला जे आहेत आपण चांगले प्रशिक्षक आपल्याला मिळत नाही आहेत आणि म्हणून आपण जर विचार केला शारीरिक शिक्षणाकडे जर करिअर संधी जर म्हणून पाहिली तर निश्चितपणानं आपल्याला चांगले प्रशिक्षक मिळतीलच, परंतु विद्यार्थ्यांनाही चांगले, बघा ना तुम्ही आता गव्हर्नमेंटसुद्धा खूप चांगल्या संधी खेळाडूंना देत आहे, चांगले चांगले डायरेक्ट तुम्हाला पोस्टिंग देत आहे, PSI सारखी असतील, डेप्युटी कलेक्टरसारखी असतील, जर करिअर जर असेल तर तुम्ही जर चांगल्या खेळाडू जर झालात तर निश्चितपणानं मला असं वाटतं की तुम्हाला खेळामध्ये सुद्धा संधी आहेत.
हो हो. हो. हो.
लायब्ररी सायन्ससारखा विषय आहे, त्यानंतर मानसशास्त्रासारखा समुपदेशन जे आता काउन्सिलिंगचा जो भाग खूप दिवसेंदिवस व्यक्ती कुटुंबापासून दूर जाऊ लागला आहे, संयुक्त कुटुंबापासून दूर जाऊ लागलेला आहे आणि त्यामुळं आपल्याला असं लक्षात येतं की समुपदेशन गरज आहे.
हो. वाढत चालला.
कारण आज सगळ्यांना आई आणि वडील जे काही क्षेत्र जे काम करतायत, नोकऱ्या करतायत, त्या नोकरीच्या निमित्तानं पाल्यांकडे जे दुर्लक्ष होतं पालकांचं, त्यामुळे सुद्धा अनेक वेळा आपल्याला की मुलं बिघडत आहेत. काल परवा मागे झाली घटना आपण जर लक्षात घेतलं की मुलांना आईचा खून केला, हे असं का होतं?
हो.
तर हा जो संपर्क कमी झाला आहे, मग त्यातून नेमकं काय नैराश्याचे जे वातावरण जे आहे, आपण टेक्नॉलॉजीकडे वाढतो जातो खूप पद्धतीनं, पण आपण सामाजिकता आपली कमी होऊ लागली, आपण भावनिक कमी होऊ लागलो आहोत. आणि म्हणून मला असं एकदा असं वाटतं की मला आठवत नाही पण ABP आपलं डॉक्टर APJ Abdul कलामचं असं म्हणणं होतं किंवा जेवढं तंत्रज्ञान वाढत जाईल तेवढं सोशल सायन्ससुद्धा वाढलं पाहिजे.
करेक्ट.
आणि सोशल सायन्स जर वाढले तर निश्चितपणे सोशल सायन्सचं महत्त्व निश्चितच आपलं आहे. कारण बघा, शेतकरी आत्महत्या करतोय,
हो.
का करतोय ही वेगळी गोष्ट आहे. विद्यार्थी आत्महत्या करतायत, घटस्फोटाचं प्रमाण वाढतं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार जर केला तर निश्चितच आपल्याला समुपदेशनासारखा जो भाग आहे किंवा आपल्याला सामाजिक जे भान जे कमी झालं आहे, सामाजिक भान आपल्या सामाजिक शास्त्रामधून येतं असं मला लक्षात येतं. त्यानंतर स्पर्धा परीक्षा तर खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही बघा, स्पर्धा परीक्षा बाबतीत जर बघितलं तर आज जे पासआउट जर प्रमाण जर पाहिलं तर आम्हाला असं लक्षात येईल की मेडिकलचे मुलं आहेत, इंजिनिअरिंगचे मुलं आहेत, हे मुलं येऊन आर्ट्सचा अभ्यास करतात.
हो.
आता MPSCमध्ये नेमकं काय आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये काय आहे?
हो.
तुम्ही जॉग्रफीचा अभ्यासता, हिस्ट्री अभ्यासता, राज्यशास्त्र अभ्यासता, समाजशास्त्र अभ्यासता, मग हे विषय जर आर्ट्सचे असतील तर सायन्सचे म्हणजे मेडिकलचे मुलं येऊन जर हा अभ्यास करतात तर मग आपल्या आर्ट्सच्या मुलांना का संधी नाही आहे?
हो.
तर माझं असं खात्रीशीर असं मला असा कॉन्फिडन्स आहे की जे आर्ट्सचे मुलं जर त्यांनी जर चांगलं ग्रॅज्युएशन जर केलं या विषयामधनं तर निश्चितच इंजिनिअरिंग मेडिकलपेक्षाही लवकरात लवकर यशस्वी होण्याचं प्रमाण या मुलांचं असू शकतं.
गेल्या काही दिवसामध्ये साधारणतः असं बघितलं की समाजशास्त्र आणि सोशल सायन्स याच्याकडे विद्यार्थ्यांचा कल खूप वाढला आहे. त्याच्यात MSW सारखा कोर्स असेल तर त्याच्यामध्ये खूप मोठी संधी आहे.
बरोबर आहे.
तर त्या संधी कुठल्या कुठल्या आहेत विद्यार्थ्यांसाठी?
आता लक्षात घ्या की समाज कल्याण ऑफिसरचं आहे पर्सनल, आता जी इंडस्ट्री जशी वाढते तसं HRDचं खूप महत्त्व दिवसेंदिवस वाढू लागलं आहे.
वाढलंय. हो.
आता हे कोण असतात? असेच MSW करणारे. आता MSW आणि MA sociology हे इक्वलंट आहे, हे आपल्या लक्षात येईल.
हो.
आणि मग हे इक्वलंट जर असल्यामुळे जर आपण तर मग इथं पर्सनल ऑफिसर म्हणून आहे, एवढंच नव्हे तर तुम्हाला एक मला सांगायला एक आश्चर्य वाटेल की सोशोलॉजी आणि किंवा तुम्हाला MSW जर विषय यात एक मेडिकल नावाचं सोशोलॉजी नावाचा एक भाग आहे, खूप चांगला एक सब्जेक्ट आहे.
अच्छा.
आणि यामध्ये आपलं असं लक्षात येतं की जे हॉस्पिटल मॅनेजमेंट जे आहे यामध्ये या मेडिकल सोशॉलॉजीचा खूप फायदा होऊ शकतो की डॉक्टरांचा आणि रुग्णाचा संबंध कसे असले पाहिजेत.
हां.
तुम्हाला माहिती आहे, लक्षात येईल की डॉक्टरांनी सांगितले अरे तुला काही झालं नाही आहे, हे नुसतं याचं एक चांगलं एका शब्द तू लगेच बरा होणार आहे असं म्हटलं, दिलासा मिळतो की अर्ध दुखणं तुमचं किंवा अर्धा आजार तुमचा काय होतो, कमी होतो.
हो. हो, दिलासा मिळतोय. आधीच कमी होतो.
मग हे डॉक्टरांना सुद्धा देण्याकरिता मेडिकल सोशॉलॉजी असेल किंवा इंजिनिअरिंगच्या मुलाला इंडस्ट्रियल सोशॉलॉजी नावाचा आमच्याकडे सब्जेक्ट असतो.
अच्छा.
आणि म्हणजे काय, तुम्ही इंजिनिअरिंग आणि मेडिकल करताय म्हणजे सोशल सायन्स मागे पडले असं मला कधीच जाणवत नाही आहे. तर असे त्याला काही उपशाखा आहेत आमच्या समाजशास्त्राच्या किंवा सोशल सायन्समधल्या आहेत.
हां.
या शाखा निश्चितच हे मेडिकलला किंवा इंजिनिअरिंगला पुढे नेण्याचं काम करतात. म्हणून सामाजिक शास्त्रांचं महत्त्व किंवा कमी झालं आहे असं नाही, तर फक्त कल कमी थोडा वाटा माहीत नाही आहेत, यामुळे मुलं याकडे मागे पडले आहेत असं मला लक्षात येतं.
हो. त्या वाटा माहीत नाहीत कदाचित. अलीकडच्या काळामध्ये एक नेतृत्व विकास नावाचा एक नवीन अभ्यासक्रम येऊ घातलाय, तर त्याच्यामध्ये संधी कशा आहेत, त्यात ऍडमिशनची प्रक्रिया साधारणतः कशी असते साधारणतः?
हो हो हो, हा खूप चांगलाच, खरंच मला एक चांगला प्रश्न विचारला तुम्ही. लिडरशिप तर खरं तर आज गरज आहे आणि ही लिडरशिप डेव्हलपमेंट करण्याचं काम कॉलेज लेवलपासून होतं आहेच.
हो.
परंतु तुम्ही जर असं जर एकंदरीत देशात चित्र पाहिलं तर आपण सगळं इलेक्शनवरतीच आहे.
हो.
एक चांगला नेता आपल्याला जर मिळाला तर कोणाला नको आहे?
खरंय.
चांगला एक नेता इव्हेंट मॅनेजर असेल चांगला चांगला त्याचं लोकांपर्यंत पोहोचवणारा जर एखादा नेता जर असेल तर का नको आहे? आज नेते बघा तुम्ही खूप चांगल्या चांगल्या पदावर त्यांना बोलताच येत नाही, हाही मोठा प्रश्न आहे.
हो.
त्यांना नेमके शासकीय योजना कोणत्या आहेत ते सगळं डिपेंड कुणावर राहावं लागलं आहे आजकाल, सगळ्या तुमच्या त्या PAवर आणि या सगळ्या गोष्टीवरती आहेत.
हो.
आणि ह्या सगळ्या यामुळं नुकसान काय व्हायला लागलं आहे की खऱ्या अर्थानं ज्या गव्हर्नमेंटच्या योजना आहेत लिडरशिप आपली खरंच कमकुवत आहे असं मला अनेक वेळा दिसतं. आज तुम्ही ग्रामपंचायतपासून जर पाहिलं, सदस्यापासून पाहिलं तर पंतप्रधानापर्यंत एक लिडरशिप चांगली गरजेची आहे.
ची गरज. हो.
आणि चांगला लीडर जर आपल्याला जर ग्रामपंचायतीला मिळाला असेल किंवा पंचायत समितीला असेल, जिल्हा परिषद असेल, खासदार असेल, आमदार असेल, पंतप्रधान असेल, तर निश्चितच कुठले आज इव्हन फक्त ही लिडरशिप फक्त राजकीयच नाही आहे, तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा लीडर एक चांगला लागतो.
किंवा कुठल्याही ऑफिसमध्ये असेल तरी. हो. हो, त्यासाठी काय काय गुण असले पाहिजे आणि ऍडमिशन घेण्याची प्रोसेस काय ते सगळं आपण सविस्तर बघणार आहोत. पण त्याआधी एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठेही जाऊ नका. ब्रेक नंतर तुमच्या मनातले प्रश्न आम्हाला विचारा. आमचा क्रमांक आहे 022 6616 0216. मुंबई बाहेरच्या प्रेक्षकांसाठी 022 हा STD क्रमांक आहे. तुम्ही आम्हाला नक्की फोन करा आणि तुमचे प्रश्न विचारा. एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा करीअर मंत्र. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत करीअर मंत्र या कार्यक्रमामध्ये. 022 6616 0216 हा आमचे क्रमांक आहे. तुमच्या मनातले प्रश्न आम्हाला विचारा. आत्ता सध्या आपल्याला पुण्याहून कुणाल लुणी आपल्यासोबत आहेत. कुणाल, तुमचा प्रश्न विचारा.
दहावीनंतर आहे ना हॉटेल मॅनेजमेंटमध्ये काय स्कोप आहे का, याच्याविषयी प्रश्न विचारायचा होता.
अच्छा, हॉटेल मॅनेजमेंट त्याला करायचं आहे. हॉटेल मॅनेजमेंट तर काय स्कोप आहे?
नक्कीच कुणाल, तो प्रश्न छान विचारलास. आणि आता तर हॉटेल मॅनेजमेंट नवीन एक करिअरची संधी आलेली आहे आणि त्यामुळे तुला असं लक्षात येईल की हॉटेल मॅनेजमेंट फक्त आर्ट्सचाच विद्यार्थी करतो असं नाही, करू शकतो असं नाही, तर तो कॉमर्स असेल, सायन्स असेल, कुठल्याही शाखेचा तो विद्यार्थी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करू शकतो. आणि याला प्रत्येक विद्यापीठांमध्ये वेगवेगळे कॉलेजेस आहेत, या कॉलेजेसमधनं तू हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करू शकतो आणि चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये तुला एक खूप मोठी संधी आहे. आणि हॉटेल हे क्षेत्र वाढणारं क्षेत्र आहे, त्यामुळे तर चांगल्या हॉटेल मॅनेजमेंटच्या विद्यार्थ्यांची आणि मॅनेजमेंटचं प्रॉपर गायडन्स घेतलेल्या विद्यार्थ्यांची या क्षेत्राला गरज आहे.
हो, विद्यार्थी
त्यामुळं आपल्याला असं लक्षात येईल की तू हा कोर्स जर केला तर निश्चित तुला भविष्य संधी चांगली आहे.
जसं हॉटेल मॅनेजमेंटचा विषय निघाला, गेल्या काही वर्षापासून इव्हेंट मॅनेजमेंटकडे विद्यार्थ्यांचा खूप ओढा वाढलाय, तर त्याच्यामध्ये काय काय संधी आहेत साधारणपणे?
बरोबर आहे. बघा ना, इव्हेंट मॅनेजमेंटचं काय झालं की आता कुठलाही कार्यक्रम, अहो साधं एक आज जर तर आपण हसायला येईल कधी कधी, तर तुम्हाला जन्मल्यापासून तर मृत्यूपर्यंत तुम्हाला एक सगळे इव्हेंटच आहेत आयुष्यामधले.
हो, खरं आहे, इव्हेंटचं आयुष्य आहे.
आणि मग इव्हेंटचा विषय. आणि आज आपल्या वेळ नाही, आपण प्रत्येकजण जॉबमध्ये आहोत, प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये बिझी आहे. मग अशा वेळेस तुम्हाला असं लक्षात येईल की कुठलाही कार्यक्रम असेल, मग आपलं साधं मुलाचं बारसा असेल, तुम्हाला बड्डे असेल किंवा तुम्हाला कुठलाही विषय असेल, तर तुम्हाला तुम्हाला मॅनेजमेंट इव्हेंट मॅनेजमेंटशिवाय म्हणजे त्याची गरज भासते आपल्याला.
हो, मॅनेजमेंट शिवाय, इव्हेंट मॅनेजमेंट
कारण का आपल्याकडे वेळ नाही, मनुष्यबळ नाही आहे.
वेळ नाही. हो
मग अशा वेळेस जर इव्हेंट मॅनेजमेंट जर तुमच्याकडे जर असेल, असे जर कोर्स जर केला असेल आणि तुमच्याकडे जर काही मनुष्यबळ जर असेल आणि तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं यातनं संधी आहे निश्चितच.
हो, हां बरोबर. मागाशी आपण नेतृत्व ब्रेकवर जाण्याच्या नेतृत्व विकासावर बोलत होतो, त्याच्या ॲडमिशनची प्रोसेस काय आणि कुठला कुठे कोर्स केला?
हां, साधारण तरी माझ्या नजरेमध्ये आता मला नजरेत असं आहे की रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीनं लिडरशिपचा 1 इयरचा कोर्स केलेला आहे. फी जरी त्यांनी सांगितली असेल, जाहिरातीमध्ये आलं होतं की लाखभर रुपये भरा आणि फी तुम्ही नेतृत्वासाठी ॲडमिशन घ्या, परंतु खरं तर रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी हा कोर्स केला तर गरजेचं आहे असं मला वाटतं.
आपल्याकडे दुसरा फोन आहे, सोनल काकड नाशिकहून बोलतायत, तुमचा प्रश्न विचारा.
हां, माझा प्रश्न असा होता की म्हणजे असं कितपत हे का मुलींसाठी हे करिअर चांगलं नाही आहे किंवा ते करिअर चांगलं नाही आहे, तर कुठे म्हणजे असं गरजेचं आहे का प्रत्येक गोष्टीत फक्त मुलींनीच म्हणजे करिअर नाही केलं पाहिजे?
हा, केलं पाहिजे. चांगला प्रश्न आहे की मुलींसाठी कुठलं करिअर बंधन आहे का?
खूप
तर मला
कुठल्याही करिअरचं मी जर खरं तर तुमचं हा प्रश्न विचारल्याबद्दल तुमचं प्रथम अभिनंदन करतो. खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. कुठलं क्षेत्र ताई हे नाही आहे की वर्ज्य नाही महिलांसाठी. प्रत्येक क्षेत्रामध्ये आज महिला पुढे गेलेल्या आहेत.
आणि तसं म्हणाल तर महिलांमुळेच बऱ्यापैकी पुरुष पुढे जाऊ लागलेला आहे.
हो,
त्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये संधी आहे. असं कुठलंही तुम्ही न्यूनगंड बाळगायचं काम नाही आहे की ह्या क्षेत्रामध्ये संधी नाही, त्या क्षेत्रात संधी नाही आहे. तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने तुमची जर मानसिकता असेल, फॅमिलीने जर तुम्हाला सपोर्ट चांगला केला तर निश्चितपणाने खूप चांगल्या चांगल्या संधी तुम्हाला उपलब्ध आहेत असं मला वाटतं.
म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला.
प्रत्येक क्षेत्रात कुठलंही असे एकही क्षेत्र तुम्ही सांगू शकत नाही यामध्ये महिला नाही.
हां. हो.
बरोबर आहे. आज मिलिटरीचं उदाहरण जर घेतलं तुम्ही, आर्मीचं उदाहरण घेतलं तरी तुम्हाला ते महिला दिसत आहेत. तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात, शिक्षक क्षेत्रात तर महिला जास्तच आहेत, भरपूर आहेत.
हो हो.
कारण त्यात तर काळाची गरज आली. महिला जर शिक्षक जर असतील तर बऱ्यापैकी पाल्यांचं किंवा मुलांचं जर चांगल्या पद्धतीने त्यांना गायडन्स करता येऊ शकतं, आईची माया मिळू शकते.
मुलांना हो. हो
कारण खरं जर काय झालं की शिक्षक जास्त पाहिजेत त्या क्षेत्रामध्ये.
हो, बरोबर. गेल्या काही वर्षामध्ये होम सायन्स हा एक विषय नव्याने आला आहे आणि त्याच्यामध्ये खूप चांगली संधी आहे, तर ती जरा विस्ताराने सांगा, त्यात कोर्स कुठले कुठले आहेत आणि कुठे कुठे ऍडमिशन घेता येतं?
हो हो. खरं तर हा BA home science करता येतो, MA home science करता येतो. त्याचबरोबर मला वाटतं परभणी विद्यापीठामध्ये सुद्धा BSc home science आहे, MSc home science आहे.
home science.
आणि होम सायन्स म्हणजे काय की नुसतं तुम्हाला शिलाई काम शिकवणे हा प्रकार नाही आहे.
हो
तुमच्या घरामध्ये इंटेरियर डिझाईनपासून तर तुमच्या कलरच्या त्या घरातलं जे मॅनेजमेंट आहे ह्या सर्व क्षेत्रामधलं तुम्हाला त्यामध्ये होम सायन्समध्ये तुम्हाला संधी आहे.
हो
होम सायन्स चांगला एक विषय आहे. इंटेरियर डिझाईन असेल, तुमचं कलर कॉम्बिनेशन असेल, तुमच्या वेगवेगळ्या मुलींच्या बाबतीमधलं तुमच्या म्हणजे लेडीच्या बाबतीत काही प्रॉब्लेम्स असतील किंवा त्या बाबतीतसुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा सिलेबस या होम सायन्समध्ये डिझाईन केलेला आहे.
हो
आणि निश्चितच मुलींसाठी, कारण मुली हा कुटुंबाचा पाया आहेत आणि मुलींना जर घराचं नॉलेज जर असेल तर निश्चितपणे हा कुटुंबाचा पाया चांगल्या पद्धतीने उभा राहू शकतो आणि करिअरसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने यामध्ये करू शकतात.
हो, बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे.
बरोबर.
एक व्यक्ती शिकला तर तो स्वतःचा विकास करू शकतो, परंतु एक मुलगी शिकली तर तो दोन कुटुंबाचा विकास करतो. तो सासरचा पण विकास करते आणि माहेरचा विकास करतो. तर दोन कुटुंबाचा विकास करण्याची जबाबदारी मुलीवर आहे. त्यामुळे मुलगी शिकली आणि प्रगती झाली म्हणूनच म्हणतात. मला वाटतं या विषयावर खूप गांभीर्याने लोकांनी विचार केला पाहिजे. आणि आजच्या करिअर मंत्रच्या कार्यक्रमात आपण आलात आणि सगळ्या विद्यार्थ्यांना बहुमोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. करिअर मंत्रच्या आजच्या कार्यक्रमात इथेच थांबतो. उद्या भेटूया. 11वीची प्रवेश प्रक्रिया कशी आहे, कुठल्याही क्षणी आता 10वीचे निकाल लागतील, त्यामुळे उद्या 11वीची प्रवेश प्रक्रिया कशी आहे, त्यातल्या तांत्रिक गोष्टी काय आहेत, त्या सगळ्या आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे उद्या नक्की कार्यक्रम बघा. आजच्या कार्यक्रमात इथेच थांबतो. तुम्ही बघत राहा ABP MAJHA.